सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच असून दोन सख्ख्या भावांच्या खुनाच्या घटनेनं नाशिक शहर हादरलंय. नाशिक उपनगर परिसरात असलेल्या आंबेडकरवाडी येथे दोन सख्ख्या भावांचा खून झालाय. उमेश उर्फ मुन्ना जाधव आणि त्यांचे बंधू प्रशांत जाधव यांच्यावर धारदार शस्त्रांना वार करत त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. उमेश उर्फ मुन्ना जाधव हे राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष असल्याची माहिती समोर आली आहे. नाशिक शहरात काल दिवसभर रंगपंचमीचा उत्साह होता. मोठ्या उत्साहात शहरात रंगपंचमी साजरी केली जात होती. बुधवारी रात्री 11:30च्या सुमारास पुणे महामार्गाला लागून असलेल्या आंबेडकरवाडी भागात या दोन भावांची हत्या झाली आहे. दोन बंधूंची हत्या करून हल्लेखोर फरार झालेले आहेत. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू करण्यात आलाय. नाशिक शहरात मागील काही दिवसांपासून खून, हाणामाऱ्या अशा घटना नित्याच्याच झालेल्या आहे. तर आंबेडकरवाडी परिसरात काल रात्रीच्या सुमारास हा गुन्हा घडला. मृत पावलेल्या दोघांपैकी एक भाऊ राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचा शहर उपाध्यक्ष आहे. या हत्येमुळे परिसरात तणाव निर्माण झालेला होता. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. आरोपींच्या शोधासाठी पोलिसांच्या तुकड्या रवाना झालेल्या आहेत. राजकीय वैमनस्यातून ही हत्या झाली की आणखीन काही कारण आहे, हे लवकरच आता स्पष्ट होईल. Sunny Kale, Nashik news, Nashik road.